आज आपण जर्मन भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. Ich mag हा शब्द जर्मनमध्ये मला आवडते असा अर्थ देतो आणि हा शब्द खूप वापरला जातो. Ich mag das Wetter. कंसात एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंस पूर्ण पूर्णविराम. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर Ich mag nicht म्हणा. Ich mag das Essen nicht. एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंसात एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंस पूर्ण पूर्णविराम. एखाद्या विषयावर तुमचे मत व्यक्त करण्यासाठी meiner Meinung nach हा उत्तम शब्दप्रयोग आहे. Meiner Meinung nach ist das Wetter schön. कंसात एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंस पूर्ण पूर्णविराम. काही गोष्टींपैकी एक गोष्ट तुम्ही जास्त पसंत करता ते सांगण्यासाठी Ich bevorzuge वापरा. Ich bevorzuge Kaffee. कंसात एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंस पूर्ण पूर्णविराम. तुमच्या मनात असलेला एखादा विचार सांगण्यासाठी Ich glaube हा शब्दप्रयोग वापरता येईल. Ich glaube, das ist richtig. कंसात एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह कंस पूर्ण पूर्णविराम. आता तुम्ही जर्मनमध्ये तुमची मते आणि आवड निवड अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्त करू शकता. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.